वातावरणाचा परिणाम आहे का साखर उद्योग कुठेतरी आपला मागं पडतोय महाराष्ट्राचा?
नाही, जे अपेक्षित धरलं होतं आपण चोवीस पंचवीसच्या गळीत हंगामामध्ये, त्यामध्ये जवळपास महाराष्ट्रामध्ये तीस ते पस्तीस लाख मेट्रिक टनाचं उत्पादन कमी झालेलं आहे आणि ओव्हरऑल देशामध्ये सुद्धा उत्पादन कमी झालेलं आहे. त्याची दोन कारणं आहेत. एक, आपल्याकडं ऑक्टोबर नोव्हेंबरला जो पाऊस झाला त्याच्यामुळं ऊसाची वाढ झाली नाही, लवकर तुरे फुटले आणि त्यामुळं उत्पादन टनेजमध्ये आणि रिकव्हरीमध्ये मार खाल्ला. उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा जी त्यांनी दोनशे अडतीसची जी व्हरायटी आणली होती त्याला पण मोठ्या प्रमाणात रोगराई व्हायरस लागल्यामुळं त्यामुळं उत्पादनामध्ये घट झालेली ही गोष्ट खरी आहे.
राज्याचं किती नुकसान अंदाजे अं, यामध्ये झालं?
आज महाराष्ट्रामध्ये आम्ही अपेक्षित धरलं होतं ते जवळजवळ शंभर लाख मेट्रिक टनाच्या पुढं आपण जाऊ, पण दुर्दैवानं आपण साधारणतः अठ्ठावन्न एकोणसाठ लाखाच मेट्रिक टनापर्यंतच आपण आलेलो आहे. त्यामुळे जवळपास तीस टक्के उत्पादन महाराष्ट्रातलं कमी झालेलं आहे आणि ओव्हरऑल देशातलं उत्पादन हे साधारणतः बावीस ते तेवीस टक्के कमी झालेलं आहे.
पुढच्या वर्षी कसं असेल परिस्थिती?
पुढच्या वर्षीची परिस्थिती आता साधारणतः महाराष्ट्रामध्ये बरी राहील आणि आपण शंभर एकशे दहा लाख मेट्रिक टनाच्या पुढं जाऊ असा आजचा अंदाज आहे. परंतु अजून आता मान्सून कसा येणार आहे, आता एकशे तीन टक्के पावसाचं प्रमाण आहे हे सगळ्याच I am डीनी सांगितलेलं आहे. त्यामुळं ते जर व्यवस्थित झालं आणि पाऊस जर चांगला झाला आणि परतीचा मान्सून पण चांगला झाला तर मला असं वाटतं आपण ह्या वर्षी उत्पादन चांगलं करू.
सर, राज्यात राज्यात ज्या पद्धतीने दोन ठाकरे बंधू एक यायला लागलेले आहेत, आपण पाहुणे आहेत त्यांचे, काय वाटतंय एकत्र येणं चांगलं आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने?
नाही, मला असं वाटतं महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने राजकारणामध्ये असे काही दोन्ही बंधूंनी काल सांगितलेलं आहे आणि त्यांचे मतभेद किंवा जे काही स्थानिक काही त्यांचे आपसातले काही विषय असतील ते संपून जर एकत्र येत असतील तर निश्चितच त्याचं आम्ही स्वागत करू.
महायुतीवर काय परिणाम याचा होऊ शकतो भविष्यकाळात राजकीय आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मुंबई आहे, ठाणे आहे.
असं आहे की ज्यावेळेस दोन्ही ठाकरेंची ताकद महाराष्ट्रामध्ये एकत्र येईल आणि महाराष्ट्रातला सगळा मराठी माणूस ज्यावेळेस एकत्र येईल त्यावेळेस त्याचे काय निर परिणाम होतील हे काय वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आहे.
भाऊ, निवडणुका झाल्या, अ, कासले जे आहेत पी एस I निलंबित, त्यांनी सांगितलं की दहा दहा लाख रुपये निवडणुकीच्या दिवशी आम्हाला खात्यावरती जमा केले, अशा पद्धतीचं वातावरण.
आपला भाजपचा
आणि अमेरिकेच्या ज्या रिसर्चच्या तुलसी गबार्ड आहेत त्यांनी देखील म्हटलं होतं की ईव्हीएम हॅक होऊ शकतो. काय वाटतं तुम्हाला या सगळ्या परिस्थितीमध्ये?
नाही, ई व्ही एमच्या बाबतीत तर सगळीकडंच एक शंका निर्माण झालेली आहे. म्हणजे मी त्याच्यामध्ये आपल्याकडे काय कुठले पुरावे नाहीत त्यामुळे आपण काय बोलू शकत नाही, पण शंका निर्माण झालेली आहे. आणि साधारणतः निवडणूक आयोगाचं काम काय असतं, एखाद्या सिस्टीमबद्दल जर संभ्रम किंवा शंका निर्माण झाली तर ती दूर केली पाहिजे. आणि म्हणून साधारणतः जे डेव्हलप्ड राष्ट्र आहेत जगामधले त्यांनी ई व्ही एम मशीन बाजूला करून त्यांनी बॅलेटवरती इलेक्शन्स घेतलेले आहेत. सगळ्यात सुरुवातीला तर अमेरिकेमध्येच ई व्ही एम मशीन आलं होतं, आज ते बॅलेटवर आलेले आहेत. मला असं वाटतं जर मतदारांच्या मनात शंका असेल, ठीक आहे, आम्ही राजकीय पक्ष काय बोललो तर त्याला उत्तर समोरून काय येतं, की मग तुमचे बाकीचे निवडून आले आमदार त्यावेळेस ई व्ही एमचा प्रॉब्लेम नव्हता का? लोकसभेचे निकाल लागले त्यावेळेस ई व्ही एमचा प्रॉब्लेम नव्हता का? हा हे काही डिबेट करण्याचा विषय नाही. माझं म्हणणं असं आहे, जो मतदार आहे, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेनं जो अधिकार दिलेला आहे, मतदाराच्या मनामध्ये मी दिलेल्या मताबद्दल जर शंका असेल तर ती दूर करणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे. आता आम्ही आता आम्ही अनेक निवडणुका लढवल्या, परंतु आत्ता ठीक आहे, आमच्यासारखे दुर्दैवाने पराभव झाला तो लोकशाहीमध्ये आम्ही तो स्वीकारला, परंतु अजूनही मतदार असा संभ्रमात आहे की आम्ही तुम्हाला मतदान केलं आणि आमचं मत गेलं कुठं. हे साधारणतः तुम्हालाही पत्रकारांना सुद्धा फिरताना जाणवत असेल. जर खरंच लोकांच्यामधून जर ही उठाव झाला असता तर मोठा जल्लोष झाला असता, मोठमोठे सत्कार झाले असते, मोठमोठे कार्यक्रम झाले असते. ते दिसतात का आपल्याला? आज सरकारला पाच महिने होऊन गेले.
त्या दिवशी जे बंदोबस्ताला पोलीस होते यांच्या म्हणण्या त्या पोलीस अधिकाऱ्याच्या म्हणण्यानुसार तर त्यांच्या सगळ्यांच्या खात्याची तपासणी झाली पाहिजे का? म्हणजे त्यांच्या खात्यावरती पैसे आले का? तो जो दावा केलाय सरकारनं पारदर्शक जर असेल तर सगळ्या खात्यांची
सत्य आहे का त्यात?
नाही, आता असं आहे की कोण कुठं काय दावा करतो, कोण महाराष्ट्रामध्ये रोज सकाळ दुपार संध्याकाळ काय स्टेटमेंट करतं आणि त्याच्यावर तुम्ही आमची प्रतिक्रिया विचारता.
तपासणी केली पाहिजे.
आता जो कोणी हा असे स्टेटमेंट्स करतो त्याची पहिल्यांदा सहनिशा तर बघावं लागेल आपल्याला, कुणी का स्टेटमेंट करत असताना. मला वाटतं त्याची इतंभूत काय माहिती माझ्याकडं नाही आणि तशी जर काय असेल तर माहिती घेऊन मग त्याच्यावर आम्ही ऑफिशियल स्टेटमेंट देऊ. कुठल्याही प्रकारचं नाही. मी मध्यंतरी देवेंद्र फडणवीस साहेबांचं स्वागत करायला आलतो नरसिंगपूरला. ते मुख्यमंत्री राज्याचे आहेत, त्यांचं कुलदैवत आमचं कुलदैवत एक आहे, आपली संस्कृती आहे. राज्याचे प्रमुख आल्यानंतर स्वागत केलं, तुम्हीच लगेच बातम्या लावल्या. परवा बावनकुळे साहेबांच्या ऑफिस घरी गेलो, एक काम होतं आणि तिथं तुमच्यासारखेच पत्रकार मित्र आम्ही बाहेर असंच बोलत उभा होतो. आम्ही बोलून आज जायच्या आत तर फ्लॅशिंग न्यूज झाली की तुम्ही चाललाय. मला असं वाटतं ठीक आहे, तो ज्याच्या त्याचाही असतो, पण तसे
तुमची राजकीय भूमिका विधानसभेच्या आधी घेतलेली, तुम्हाला कुठं तर असं त्याला वाटतंय का की आधी?
काय नाही. राजकारणामध्ये रोजचा दिवस सारखा नसतो, राजकारणामध्ये भूमिका घेऊन काम करावं लागतं आणि मी सातत्यानं भूमिका घेऊन काम करणारा कार्यकर्ता आहे. की इंदापूर तालुक्यामध्ये काय चाललं आहे काय नाही हे मी मागण्या म्हणण्यापेक्षा मला वाटतं आपण येऊन जर पाहिलं तर बरं होईल. आज लोकांचे काय समस्या आहेत, लोकांचे काय प्रश्न आहेत हे मी बोलण्यापेक्षा आपण येऊन बघितलं तर बरं होईल. आम्ही काय बोललो तर ती टीका वाटते.